पाचाळच्या महालातली ती रात्र किती सुनी सुनी वाटत होती. कटवाल्यांचा निपात झाला ही बातमी सकाळी ऐकल्यावर येसुबाई महाराणी खूप सुखावल्या होत्या. परंतु पाठोपाठ बाळाजी पंतांच्या मृत्यूची खबर पोहोचली आणि त्यांचे चित्तच हरवून गेले. त्या भयभीत झाल्या. सप्तमहालापासून हाकेच्या अंतरावरच अष्टप्रधानांचे वाडे होते. तेथून बाळाजी पंतांच्या वृद्ध पत्नीचा लक्ष्मीबाईचा आकांत ऐकू येत होता. तो त्यांना गडावर स्वस्थ बसू देईना. त्यातच तटाखालची नौबत ऐकू आली. तसे येसुबाई संभाजीराजांना जाब विचारण्यासाठी त्वरेने गड उतरून खाली आल्या. बाळाजी चिटणीसांच्या शेवटच्या भेटीचा तो क्षण येसुबाईंना स्पष्ट आठवत होता. त्या भल्या सकाळीच ते कामानिमित्त पालीकडे निघाल्याचे सांगत होते. आपल्या महाराणी साहेबांचा निरोप घ्यायला ते आले होते. त्यांच्यासोबतच हिरोजी आणि सोमाजी होते. ते चिटणीसांना खेटूनच उभे होते. बाळाजींची मुद्रा खूपच दुःखी दिसत होती. त्यांना काहीतरी सांगायचे होते, पण त्याचवेळी ते कसल्याशा दडपणाखाली वावरताना दिसत होते. येसुबाईंनी तरीही पंतांना छेडलेच. इतक्या तातडीने सुधागड पालीकडे निघालात कशाला? राजे तर पन्हाळ्यावर आहेत. राजांचंच काम आहे राणीसाहेब, चाचरत चिटणीस बोलले. राजांनीच तर चिटणीसांना शहजादा अकबरांची भेट घ्यायला सांगितलं आहे. त्यांच्याशी करारमदाराचं बोलायचं होतं असं राजांचा सांगावा आहे, मध्येच हिरोजी बोलले. ठीक आहे तर, येसुबाईंनी उत्तर दिलं. मधला चौक ओलांडून चिटणीस थोडेसे पुढे गेले. पुन्हा माघारी वळून ते तुळशी वृंदावनाजवळ उभे राहिले. त्यांनी डोईची पगडी काढून आपल्या छातीजवळ धरली. ते गहीवरून बोलले, महाराणी, थकलो आम्ही. मुक्कामाचे दिवस जवळ आले आहेत. कोणी सांगावं कधी काय असेल, काय घडेल. मात्र काही झालं तरी आमच्या खंडोबांवर आणि निळोबांवर लक्ष ठेवा बरं. अन आवजी कुठे आहेत ते दिसेनात? येसुबाईंनी प्रश्न केला. आवजी आमच्या बरोबर येणार आहेत, हिरोजी बाबा मध्येच बोलले. पण चिटणीस आज सकाळी सकाळीच असं वंगाड का बोलता? आपण तर वाटाघाटीसाठी निघालात ना, लढाईसाठी तर नाहीच? येसुबाईंनी पुन्हा विचारलं. लढाईच कशाला हवी पोरी, आम्ही पिकलं पान. उगा घोड्यावर चढण्या उतरण्याच्या निमित्तानंही प्राण निघून जायचा. तेव्हा म्हटलं आमच्या उरल्या लेकांकडे लक्ष ठेवा हो. चिटणीस निघायचं नव्हे? सोमाजी दत्तो राकट सुरात बोलले. आसवांनी डबडबलेली आपली मुद्रा लपवत बाळाजीपंत हिरोजींच्या आणि सोमाजी दत्तोच्या मागोमाग झपाट्याने निघून गेले होते आणि तेच त्यांचे शेवटचे दर्शन. येसुबाई आणि शंभूराजांनाही आज आपला महाल स्मशानासारखा भयकारी आणि भकास वाटत होता. बाळाजीपंत चिटणीस ही काही सामान्य असामी नव्हती. पंत अत्यंत कुशाग्र बुद्धीचे, स्वराज्यावरची त्यांची निष्ठाही अभंग होती. शिवरायांच्या सिसोदिया वंशावळीची कागदपत्रे धुंडाळण्यासाठी ते स्वतः राजपुतान्यात सुद्धा गेले होते. त्यांचे मोत्यांसारखे वळणदार अक्षर, कोणताही जटिल मजकूर मनात आठवून तो सुबक अक्षरात साठवून ठेवायची विलक्षण हातोटी त्यांच्या लेखणीत होती. शंभूराजांना बिछाईतीवर झोप लागत नव्हती. ते या कुशीवर त्या कुशीवर माशासारखे तडफडत होते. त्यातच येसुबाईंचे शब्द त्यांच्या कानावर आले. ते पटकन अंथरुणात उठून बसले. त्यांनी येसुबाईंचा हात आपल्या हृदयाजवळ धरला आणि ते बोलले, येसू, राजद्रोहाचा तो पहिला कट आम्ही नव्हता का पचवला? त्या सर्वांना नव्हतं का माफ केलं? येसू, खूप वाईट वाटतं ते हेच, या सर्व बुजुर्ग मंडळींवर ह्या वेड्या संभाजीने खूप जीव लावला. ते मात्र नेहमीच आमच्या जीवावर उठले. मात्र अण्णाजींनी आपली पुढची सारी हयात आमचा द्वेष करण्यात घालवली. त्यातच अण्णाजी आपल्या लेकीचं, हंसाचं दुःख कधीच विसरले नाहीत. पण तिच्या एकतर्फी प्रेमामध्ये आमचा काय गुन्हा? पण दरबारातले कारभारी आणि सरदारच जर आपल्या राजाच्या मानेवर गद्दारीच्या कट्यारी ठेवू लागले तेव्हा आम्ही खूप विचार केला. ही सर्व मंडळी ज्येष्ठ असली तरी त्यांच्या दगलबाजींची वेळ निपात करणं हाच आमचा खरा राजधर्म होता. तो आम्ही पाळला. आज आम्ही अश्रू ढाळतो आहोत ते त्यांच्या पूर्वलौकिकांसाठी, मात्र आम्ही त्यांच्यावर हत्ती नाचवले हे त्यांच्या राजद्रोह्यांच्या अक्षम्य गुन्ह्यासाठी. पण राहून राहून आठवण होते ते मामंजीचीच. त्यांनी ही सारी माणसं शून्यातून उभी केली होती आणि त्यांनी स्वराज्य उभारण्यासाठी मामंजीच्या जीवाला जीव दिला. आपलं सर्वस्व या कार्यासाठी वाहिलं होतं. परंतु परंतु तेव्हा कोणालाही स्वार्थाचं विषारी वारं शिवलं नव्हतं यसुराणी. आपलं स्वराज्यही नव्हाडीचंच होतं. एकदा सत्ता आणि अधिकार हाती आला की नकळत त्यांच्या पाठोपाठ अदृश्य पावलांनी स्वार्थाची वाळवी चिकटते. क्षणभर पुसावे की पुसू नये अशा संभ्रमामध्ये येसुबाई दिसल्या. तरी त्यांनी विचारलेस, ह्या साऱ्या प्रकरणामध्ये कवी कलशांचा किती दोष? म्हणजे आपल्या कोपिष्टपणाचा कलशांनी गैरफायदा उठवला. रागाचं रूपांतर अघोरी शिक्षेत केलं असं लोक म्हणतात त्यांना. साफ खोटं आहे हे. उलट शिक्षेचा अंमल करायची जोखीम आपल्याऐवजी अन्य कोणाकडे तरी द्या म्हणून आमच्यासमोर एका छोट्याशा पोरासारखे रडले होते कवी कलश. शेवटी आपल्या धन्याच्या म्हणजे माझ्या हुकुमांच्या तालमीसाठी त्यांना पुढे जावं लागलं. पण चिटणीसांच्या बाबतीत थोडं सबुरीने घेतलं असतं तर काय करणार? धडधडीत पुरावे समोर होते. त्या शहजाद्याला लिहिलेलं फितुरीचं पत्र त्यांच्या स्वतःच्या हस्ताक्षरातलं होतं. बाळाजी आवजींच्या हस्ताक्षरातलं ते पत्र होतं. वर त्या अण्णाजी दत्तोंच्या मेळाव्यात सुद्धा बाळाजी आवजी सामील होते. आम्ही कविराजांना स्पष्ट ताकीद दिली होती तरी बाकीच्या गद्दारांबद्दल आम्हाला काळीचीही आस्था दाखवायची नाही, पण बाळाजींना मात्र काही करू नका, फक्त बेड्या घाला. तरीही कविराजांनी अशी आगळीक करावी? येसुबाईने विस्मयाने विचारले. तसं नाही, आमच्या मारेकऱ्यांनी जेव्हा प्रथम आवजीला धरलं तेव्हा बाळाजी पंतांनी मध्ये उडी घेतली. आपल्या पोराला पोटाशी धरून आधी मला हत्तीच्या पायी तुडवा, मग माझ्या बाळाला हात लावा, असं ते मोठमोठ्यानं रडून सांगत होते. शिवाय राजांना खलिता पोहोचला का असं काहीतरी ते बरळत होते. तेव्हा शिक्षेची अंमलबजावणी बाजूला ठेवून कविराजांनी आणि दादाजी देशपांड्यांनी आमच्याकडे घोडेस्वार तातडीनं धाडला. अशा परिस्थितीत काय करावं म्हणून सल्ला विचारला तेव्हा आमची स्थिती विचित्र झाली होती. त्या दोघा बापलेकांना मोकळं सोडायचं तर सर्वांना शिक्षेत सूट द्यायला हवी होती. शेवटी जे जे गुन्हेगार आहे त्या सर्वांनाच मारा, कोणाला दयामाया दाखवण्याचं काहीच कारण नाही, असा निर्वाणीचा हुकूम आम्हाला सोडावा लागला.
कशीबशी ती काळोख रात्र सरली. सकाळीच महालामध्ये दूरच्या प्रवासाने दमून भागून आलेला एक हरकारा उगवला. तो यमदूतासारखाच काळपट आणि भयावह वाटत होता. शंभूराजांनी त्याच्या हातचा लखोटा उघडला. त्यांची नजर त्या मोत्यासारख्या अक्षरांवरून फिरू लागली. तसा त्यांना प्रचंड धक्का बसला. त्यांचा चेहरा काळा ठिक्कर पडला. पश्चातापाने, उद्वेगाने, भयाने त्यांच्या डोक्यात जणू वणवा पेटला होता. ते बाहेरच्या सदरेवरून ढगासारखे गडगडत येसू येसू अशा आरोड्या ठोकत खाजगीकडे गेले. त्या आरोड्याने येसुबाई घाबरल्या. त्यांनी अस्पष्ट शब्दात विचारले, काय काय झालं स्वामी? ही ही तवारीख पाहिलीत? हो, हे तर अक्षर चिटणीसांचेच. लाल तांबूस रंगात कोळसा मिसळावा तसा बिघडलेल्या रंगीत चित्रांसारखे राजे भेसूर दिसू लागले. त्यांचे डोळे पाण्याने डबडबले. ते किंचाळले, येसू येसू, हा खलिता आम्हाला पन्हाळ्यावर मिळण्यापूर्वीच आम्ही गद्दारांच्या समाचारासाठी सुधागड पालीच्या रानाकडे धावू लागलो होतो. बंडाव्यांची आग वेळेत विझवण्यासाठी आमची घोडी इकडे धावली आणि ही चिटणीसांची इमानी अक्षरं पन्हाळ्याकडेच राहिली. का का हा खलिता वेळेत पोहोचला नाही आमच्या हाती? दुर्दैव म्हणतात हे असं. पण राजे, झालं तरी काय? वाचा वाचा हा मजकूर युवराजनी, वाचा. पायाखालची धरती फाटेल तुमच्या. येसुबाईंनी तो लखोटा त्वरेने आपल्या हातात घेतला. त्या घाबरत वाचू लागल्या. क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शंभू छत्रपती याशी प्रभुकुलोत्पन्न बाळाजी आवजी चिटणीस यांचा मुजरा. आपण पन्हाळ्याशी निघून गेलात आणि आपल्या माघारा इथं रायगडावर गद्दारीचे पिकं पुन्हा मूळ धरू लागली. आपल्या दरबारातल्या कर्त्यांनी पुन्हा एकदा तोच तमाशा आरंभला आहे. राजियास गादीवरून ढकलायचे आणि चिरंजीव राजाराम साहेबांना नामधारी राजा बनवायचे कटकारस्थान गतीने शिजले आहेत. त्यात आपुले घरचे आणि बाहेरचे सुद्धा. म्हणजे ज्यांचे राजद्रोहांचे भयंकर गुन्हे राजियांनी माफ केली आणि पुन्हा अन्नाशी लाविले ते सारे कटाचे वाटेकरी झालेत. पाली मुक्कामी जायचे, औरंगजेबाच्या पोराशी सुलूक करायचा, त्यांच्या संगतीने शस्त्र उगारून स्वामींना राजगादीवरून ढकलून द्यायचे, असा हा अघोरी कावा आहे. आपल्या गैरहजेरीत आमचेही नशीब फुटले आणि आम्ही त्या कावेबाज दृष्टांच्या हाती लागलो. ते आम्हास आणि आमुच्या आवजी बाळास बळजबरीने शहजादांकडे घेऊन चालले आहेत. फितूरांचे पत्र त्या दृष्टांनी आम्हांकडून जुलमाने लिहून घेतले. तरीही आम्ही वाटेत हुशारीने वेळ साधली. थोड्याशा ढिलाईचा फायदा घेऊन हा सत्य मजकूर लिहून स्वामींकडे धाडण्याची तजवीज केली. अंतरीचा मजकूर राजांकडे वेळेत पावावा हीच खंडेरायांकडे प्रार्थना. आम्हा बापलेकांची अवस्था अजगराच्या विळख्यात अडकलेल्या बेडकांसारखी झाली आहे. दैवगतींपुढे मनुष्यजात हतबल झाली. थोरले राजे कैलासवासी जाहले तेव्हा ह्याच कारस्थानी महाभागांनी आपल्या धरपकडीचा खलिता जारी केला होता. मजकूर मात्र आवजी बाळांच्या हस्ते लिहून घेतला होता. आता आमच्याही पाठीशी भाल्याची टोके लावून आमच्या हस्ते घाताचा मजकूर लिहून घेतला. आम्हास शब्द सुळावर चढविले. तो मजकूर स्वहस्ते लिहिताना आम्हाला बहुत यातना झाल्या. परंतु स्वामी स्वामी आपण सरस्वती पुत्र ज्ञानकोविंद, जितके कोपिष्ट तितकेच मनाचे उदार. स्वामींच्या पोटात तर गंगासागरच नांदतो. अमुच्या भाडी कलीने कोणता लेख लिहिला आहे हे कोणास ठावे. जसे असेल तसे असो, परंतु शंभूबाळ तुम्हास आणि यसुराणीस सद्गती लाभो, आपले कल्याण घडो. श्री कृपे करून जगलो वाचलो तर पुन्हा स्वामींच्या सेवेशी तत्पर राहूच, अन्यथा हरिवर हवाला. श्रम कमी करावेत आणि तबियतीची काळजी घ्यावी. बाजूंच्या चंदनी खांबाचा आधार घेत शंभूराजे मोठ्या कष्टाने मंचावर बसले. पाठीचा कणा मोडलेल्या माणसांसारखी त्यांची अवस्था झाली होती. त्यांना दरदरून घाम फुटला होता. सेवकाने पात्रातून थंडगार पाणी आणले. ते घटाघटा पीत शंभूराजे कडवडून बोलले, यसू यसू किती वाईट झालं हे. आता कळलं आम्हाला. बाळाजी बाबा कवी कलशांना स्वामींना पत्र मिळाली का असे पुन्हा पुन्हा विचारत होते. शंभूराजांचा शोक अनावर होता. शिवरायांच्या मृत्यूनंतर आज शंभूराजे प्रथमच असं लहान लेकरासारखं रडत होते. त्यांच्या खांद्यावर आपल्या आधाराचा हात ठेवत येसुबाई राजांचे सांत्वन करत म्हणाल्या, स्वामी स्वामी दुःख आवरा. चिटणीसांच्या लेकरांना खंडोबा बल्लाळला आणि निळो बल्लाळला यापुढे पोटच्या पोरांसारखे वागू आपण. त्यांना सेवेची संधी देऊ.